प्रेक्षक हो नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली सांगतात, हो नक्की होईल, अगदी तुझ्या मनासारखे होईल. फक्त एक काम कर, हा जो तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस ना, तो कमी होऊ देऊ नकोस. हीच तुझी परीक्षा आहे. ज्याला कोणी नाही त्याच्या पाठीशी ठामपणे उभे माझे स्वामी. स्वामी माऊली सांगतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणी येतील तुम्ही फक्त माझे स्मरण करा. स्वामी माऊली सांगतात, ज्यांना तुमची साथ सोडायची आहे त्यांना खुशाल सोडू द्यात, कारण त्याशिवाय त्यांना तुमची किंमत कधीच कळणार नाही. असं कुठलं सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानाचंच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. सागराप्रमाणे दुःख असूनही मोत्यांसारख्या सुखासाठी होणारी वाटचाल म्हणजे आयुष्य. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. ना कुणाच्या अभावाने जगतो, ना कुणाच्या प्रभावाने जगतो. अरे जिंदगी अपनी है, बस आम्ही आमच्या स्वामींच्या जीवावर जगतो. स्वामी म्हणजे मायेची सावली, कृपेची सावली आणि अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. संकटात पडण्याआधीच मार्ग दाखवते आणि तारते माझे स्वामी माऊली. स्वामी साऱ्या ब्रह्मांडाची माऊली शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवर सुखाची सावली. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.